नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी पगाराबाबत आताची मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वेतन देयके अदा करण्याबाबत जिल्हा सांख्यिकी कार्यालय, अर्थ व सांख्यिकी कार्यालयामार्फत आहार व संवितरण अधिकारी सर्व यांच्या प्रती दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेला आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की नियमित आस्थापनेवरील कर्मचारी व नियमितर आस्थापनेवरील कर्मचारी यामध्ये कर कार्यवेळी आस्थापनेवरील, रोजंदारीवरील, अंशकालीन, मानसेवी इत्यादी तसेच तदर्थ तत्वावर नेमणूक करण्यात आलेले कर्मचारी अशा सर्व कर्मचाऱ्यांची दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस हा संदर्भ दिनांक निश्चित करून माहिती शासनाच्या संकेतस्थळावर माहे नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्यात आले आहेत. तर आता पहिले प्रमाणपत्र वैध झाल्यानंतर दुसरे प्रमाणपत्र सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याकरता ज्या आहार व संवितरण अधिकाऱ्यांच्या इनव्हॅलिड डाटा टॅब खाली कोणतीही त्रुटी सॉफ्टवेअरमध्ये दर्शविली नसेल त्यांनी देखील सदर कार्यालयाकडून माहिती अचूक असल्याबाबत प्रमाणपत्र दोन प्राप्त करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर प्रमाणपत्र माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत जोडून वेतन देयक कोषागारात सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर प्रमाणपत्र माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकात जोडले नसल्यास कोणत्याही कार्यालयाचे वेतन देयके कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांच्याकडून स्वीकारण्यात येणार नाहीत अथवा पारित करण्यात येणार नाहीत असे नमूद करण्यात आलेले आहेत. तसेच दुसरे प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्याचा दिनांक हा अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस अंतिम आहे, तरी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पूर्वी सदर कार्यालयाकडून दुसरे प्रमाणपत्र सादर करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत आणि याबाबतचा शासन निर्णय आपण इथं दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.